Ek Maratha Lakh Maratha, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी आज MUMBAI नगरी दुमदुमून गेली. आपल्या हक्कासाठी एकवटलेल्या मराठा बांधवांचा भगवा महासागर सुनामीसारखा आझाद मैदानावर थडकला. MUMBAI सह राज्यभरातील आणि परराज्यातील मराठा बांधवांनी या मोर्चाला आवर्जून हजेरी लावली. भायखळा येथून या मोर्चाला सुरुवात झाली. एरवी नोकरी धंद्याच्या निमित्ताने घड्याळाच्या पुढे धावणाऱ्या MUMBAI च्या मराठा बांधवांनी या ऐतिहासिक अभूतपूर्व मराठा मूक क्रांती मोर्चात सहभागी होऊन आरक्षणाबरोबरच कोपर्डी घटनेतील आरोपींना फाशीची सजा देण्याच्या मागणीसहित इतर मागण्यांच्या पूर्ततेसाठी एकी दर्शवून सरकारवर दबाव टाकला. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने आणि महिलांच्या नेतृत्वाखाली हे भगवे वादळ आझाद मैदानाच्या दिशेने पुढे सरकत होते. भगवे फेटे परिधान केलेल्या रणरागिणींसहित लहान मुलेही आपल्या मराठा समाजाच्या उन्नतीसाठी, शिक्षणातील प्रगतीसाठी सरकारकडे आरक्षणाच्या हक्काची मागणी करत होते.
Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha, Ek Maratha Lakh Maratha.
या मोर्चाच्या झंझावातात तरुणांसहित आबालवृद्धांचाही सहभाग लक्षणीय होता. न भूतो न भविष्यती अशा या मोर्चामध्ये एक मराठा लाख मराठाचे खरे स्वरूप पाहायला मिळाले. भगवी वस्त्रे, काळी टी शर्ट, भगवे झेंडे, बॅनर आणि वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक मराठा बांधव आपल्या हक्कांच्या पूर्ततेसाठी सरकारचे लक्ष वेधून घेत होता. नवी दिशा आणि नव्या आशेचा किरण या मराठा मूक क्रांती मोर्चाने दाखवून दिला. Maratha kranti morchaच्या मागण्यांबरोबरच सीमा प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी बेळगावातूनही हजारो मराठा बांधवांनी मोर्चासाठी MUMBAIकडे प्रयाण केले होते. बस स्थानकावर आणि रेल्वे स्थानकेही आज मराठामय आणि शिवमय झाली होती. belgaum, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा देत belgaum सीमाभागातील मराठा मावळे MUMBAIच्या या ऐतिहासिक मोर्चात सहभागी झाले होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न त्वरित सोडवण्याची मागणी करणारे फलक झळकत होते. मोर्चाच्या मार्गावर मोर्चेकरी बांधवांसाठी पिण्याचे पाणी, नाश्ता आणि फळांचे वाटप करण्यात येत होते.
मोर्चाचे स्वरूप एवढे महाकाय होते की याचा ताण Mumbai च्या प्रशासकीय यंत्रणेवर पडत होता. महानगरीतील सर्वच रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस खात्यावरही या अफाट गर्दीचा ताण पडला. Mumbai तील मुस्लिम बांधव भगिनींनीही मोर्चाला पाठिंबा दर्शवून मराठा बांधवांना मोर्चात सहकार्य केले. काही मुस्लिम संघटनांनी मोर्चादरम्यान फळे व अन्नपदार्थांसहित फळांचे वाटप केले. एकंदरीत या मराठा मूक क्रांती मोर्चामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचेही दर्शन घडले. MUMBAI महापालिकेतर्फे 4 ठिकाणी वैद्यकीय सेवा केंद्रे स्थापन करण्यात आली होती. आचारसंहितेचे पालन करीत या मोर्चाने आधीच्या मराठा मूक क्रांती मोर्चाचा विक्रम मोडीत काढला. पावसाळी अधिवेशन सुरू असल्याने विधानसभेतही या मोर्चाचे पडसाद उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेलेल्या मराठा समाजाच्या मोर्चाच्या शिष्टमंडळाला मागण्या मान्य केल्याचे सांगितल्यावर मोर्चेकऱ्यांनी एकच जल्लोष केला. मोर्चाची लक्षवेधी व्याप्ती पाहता हा मोर्चा अगदी सुसूत्रपणे व गालबोट न लागता यशस्वीपणे पार पडला. मराठ्यांच्या संयमाचा आणि एकतेचा पाठ आज सर्व देशाला अनुभवायला मिळाला. Mumbai तील हा मराठा मूक क्रांती मोर्चा निर्णायक ठरला.
जाग मराठा, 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 जाग मराठा.
सुवर्ण संधी, त्वरा करा. ठेवींवर सर्वाधिक 11.5% व्याजदर मिळवण्याची ही संधी मर्यादित कालावधीसाठी. सर्वाधिक सुरक्षितता, ठेवींवर 11.5% व्याजदर, सर्वाधिक व्याजदर. 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% अधिक व्याज फक्त मुदत ठेव योजनेसाठी. बचत ठेव 7%. सुरक्षितता सर्वप्रथम. नातं 21 वर्षांच्या विश्वासन सचोटीचं. सुरक्षित लॉकर सुविधा काही मोजक्याच शाखांमध्ये उपलब्ध. Lokmanya multipurpose cooperative society limited. संस्थापक अध्यक्ष श्री किरण ठाकूर, सल्लागार संपादक Tarun Bharat समूह प्रमुख. टोल फ्री नंबर 1800 212 4050. प्रधान कार्यालय 195 ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, belgaum. संपर्क 0831 240 7078. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्लीमध्ये कार्यरत.
Spice Row Cafe and Restaurant, the home of good vegetarian food for Belgamites. Introducing varieties of vegetarian food and coffee. Opposite Gomtesh College, Bhagyanagar, Belgaum. Contact us on 0831 420 7770.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी Tarun Bharat अंक वाचा. धन्यवाद.